हाय एव्हरीवन, priya's recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोदक. चला तर मग रेसिपी बघूयात. सगळ्यात अगोदर मी इथं 2 नारळ घेतलेले आहेत. आता या नारळांना आपल्याला फोडून घ्यायचं आहे आणि यातलं पाणी बाजूला काढून खोबरं छान असं खिसून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला दोन्ही नारळ व्यवस्थित असे खिसून घ्यायचे आहेत. बारीकसर किसणीने नारळ खिसायचेत, यामुळे मोदक छान होतील आणि फुटणार नाहीत. त्यानंतर आपल्याला गूळ सुद्धा खिसून घ्यायचा आहे. मी इथं 2 नारळांसाठी पाव किलो गूळ वापरणार आहे किंवा तुम्ही कितपत गोड खाता त्या प्रमाणात सुद्धा गूळ वापरू शकता. 1 किलोच्या गुळाच्या ढेपीतला मी पाव किलो यूज केलाय. गूळ खिसून झाल्यानंतर आपल्याला इथं 4 इलायची घ्यायचेत आणि यांचं वाटण करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला इलायची सोलायचेत, वरचा भाग घालायचा नाहीये, फक्त आतल्या ज्या बिया असतात त्याच आपल्याला वाटणामध्ये वापरायच्या आहेत. काही लोक वरचे सुद्धा वापरतात.
यामुळे मोदक
कडू होण्याची शक्यता असते, त्यामुळे वरचे साल वापरायची नाहीये, फक्त आतल्या बिया वापरायच्या आहेत. आणि वरची जी साल आहे ती तुम्ही चहामध्ये सुद्धा वापरू शकता. खोबरं आणि गूळ छान असा खिसून ठेवलेला आहे, इलायची सुद्धा वाटलेली आहे. आता आपण मैद्याचा डो तयार करून घेऊयात मोदकांसाठी. मी इथं तांदळाच्या ऐवजी मैदा वापरत आहे, यामुळे सुद्धा मोदक छान होतात. शक्यतो तळणीच्या मोदकांना मैदाच वापरतात, काही लोक गव्हाचे सुद्धा बनवतात, पण मी इथं मैदा वापरलेला आहे आणि मैदा मी 2 वाट्या घेतलेला आहे. छान असं मैदा मळून घ्यायचा आहे आपल्याला. आपण कणिक कशी मळतो त्याच पद्धतीने सेम मळायचं आहे, वेगळी काही पद्धत नाहीये. मैदा व्यवस्थित चाळून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. जसं की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सेम आपण चपातीला जशी कणिक मळतो तशीच मळायची आहे, वेगळं काय करायचं नाहीये. मी इथं 2 कप मैद्यासाठी पाऊण कप पाणी वापरणार आहे. पाऊण कप म्हणजे अर्धा आणि थोडंसं वरती. डो तयार होत आल्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे तेल वापरणार आहोत. तेल हे कंपल्सरी वापरायचं आहे, यामुळे मैदा छान असा फुलला जातो आणि मोदक सुद्धा छान होतात. छान असा डो तयार आहे. आता आपण याला साईडला ठेवून देणार आहोत 10 ते 15 मिनिट. त्यामुळे छान असा हा मैद्याचा डो मुरेल आणि मोदक मस्त होतील. तोपर्यंत आपण इथं खोबऱ्याला आणि गुळाला चटका देऊन घेऊयात. सगळ्यात अगोदर मी इथं गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम लहान ठेवायची आहे. त्यानंतर यावरती एक पॅन घेतलेला आहे मी, शक्यतो नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा तूप टाकलेला आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे, जे आपण खिसून घेतलेलं होतं ते मगाशी.
2 मिनिट छान असं खोबऱ्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. खोबरं छान परतल्यानंतर 2 मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं छान असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण वेलचीची पूड टाकून घेणार आहोत आणि या सर्वांना सुद्धा छान असं मिक्स करून घेणार आहोत. वेलचीची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, सगळीकडे त्याची चव लागली पाहिजे. या सर्वांना आपल्याला छान असं 5 ते 6 मिनिटच परतायचं आहे. सगळं काही व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण साईडला ठेवून द्यायचं आहे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे खोबऱ्याचं ते. आता आपण मोदक तयार करायला घेऊयात. आता मी इथं मैदा घेतलेला आहे जो आपण 10 मिनिट रेस्ट करायला ठेवला होता. या प्रकारे आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि सुका मैदा घ्यायचा आहे पोळीला लावायला, जेणेकरून पोळी खाली चिटकली नाही पाहिजे. आता आपण निवद कसे तयार करतो तसं छोटीशी पोळी तयार करून घ्यायची आहे आणि यामध्ये खोबऱ्याचं सारण भरून घ्यायचं आहे आणि प्लेन सुद्धा मोदक तुम्ही तयार करू शकता किंवा डिझाईनचे सुद्धा. मी अशा प्रकारे प्लेट्स पाडून मोदक तयार करून घेतलेले आहेत. आपल्याला अशा प्रकारे प्लेट्स पाडायचे आहेत आणि मोदकांचे तोंड अशा प्रकारे जुळवून घ्यायचे आहेत. माझा थोडासा कॅमेऱ्यावरनं फोकस हलला आणि माझा हात तिकडे गेलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित शूट नाही झालेला आहे. अशा प्रकारे तोंड जुळवून वरच्या आपल्याला अशा प्रकारे तयार करायचं आहे आणि थोडासा भाग काढून ठेवायचा आहे साईडला. खूप जास्त वरती शेंडी असली तरी छान वाटत नाही, त्यामुळे थोडीशी शेंडी ठेवायची आहे आणि ते खाताना सुद्धा जास्त करून आवडत नाही, कारण त्यामध्ये सारण नसतं. आता मी अजून एक मोदक तुम्हाला तयार करून दाखवणार आहे आणि मी एक युनिक पद्धत दाखवणार आहे मोदकाची, जी तुम्हाला कोणीही दाखवली नसेल. अशा प्रकारे काहीशी तुम्ही डिझाईन करू शकता आणि एकदम सोपी आणि एकदम सिंपल आहे, जास्त काही अवघड नाहीये. मी इथं पोळी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये मी सारण भरणार आहे आणि अशा प्रकारे काही मला प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. मगाशी मी जशा प्लेट केल्यात तशा नाही आहेत, ह्या जरा वेगळ्या पद्धतीने केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तशा प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर वरून याला आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे. काही अशा पद्धतीने डिझाईन करून घ्यायची आहे. पहिला आपण प्लेन मोदक करून घेणार आहोत आणि वरून अशी डिझाईन करून घ्यायची आहे. ही खूप युनिक पद्धत आहे आणि खूप छान दिसतात मोदक. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा आणि एकदम सोपी आहे पद्धत, कोणीही करू शकतं. मस्त असे नवीन पद्धतीने केलेले डिझाईनचे 21 मोदक तयार आहेत. आता आपण या सर्व मोदकांना छान असं तळून घेऊयात. पसरट अशी कढई आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून मोदक छान असे तळले जातील. जर तुम्ही छोटी कढई घेतली तर मोदक छान तळले जाणार नाहीत, यामुळे पसरट कढई घ्यायची आहे आणि भरपूर तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये मोदक अशा प्रकारे सोडायचे आहेत अलगद. तुम्ही जर वरून मोदक टाकले तर तेल अंगावरती उडेल आणि चटका बसेल, यामुळे हळूच खालून मोदक सोडायचे आहेत.
तुम्ही बघू शकता छान असा मोदक खालून क्रिस्पी झालेला आहे आणि गोल्डन ब्राऊन सुद्धा झालेला आहे. आता आपल्याला मोदकांना छान असं आलटून पालटून तळून घ्यायचं आहे. सारखंच चमच्याने हलवत राहायचं आहे जेणेकरून मोदक करपणार नाहीत. आणि आपण जी मगाशी मोठी फ्लेम केली होती ते एकदम लहान फ्लेम करायची आहे. तेल गरम होण्यासाठी आपण गॅसची फ्लेम जी मोठी ठेवलेली होती ती लहान करून घ्यायची आहे, जेणेकरून आपले मोदक करपणार नाहीत. छान असा मोदकांना ब्राऊन आणि थोडासा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. मोदकांना शक्यतो टिश्यू पेपरवरती काढायचं आहे. यामध्ये तेल खूप जास्त असतं, ते टिश्यू पेपर ऑब्झर्व करून घेतील, यामुळे टिश्यू पेपरवरती मोदक काढून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही न्यूज पेपरचा सुद्धा वापर करू शकता. तरी सुद्धा आपल्या मोदकांनी जास्त असं तेल ऑब्झर्व केलेलं नाहीये. छान असे 21 मोदक मी तळून घेतलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवू. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.